कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय पत्रकार बंधू आणि विद्यार्थी मित्रांनो, सहा जानेवारी हा पत्रकार दिन, जांभेकरांचा जो जन्मदिन म्हणून तो पत्रकार दिन म्हणून आज संपूर्ण ओळखला जातो महाराष्ट्रभरामध्ये, देशभरामध्ये. खरोखर आज पत्रकारितेला कुठेतरी एक गुरु म्हणून त्यांना मानलं जातं. पत्र-, प्रत्येक पत्रकार कुठेतरी गुरु असतो, ते गुरुचंच माध्यम म्हणून आज त्यांना आज संबोधित केलं जातं. मित्रांनो, खरोखर पत्रकार म्हणजे एक मानधन नसतं, पण खरोखर मान असतो. पत्रकाराला धन नसतं, पत्रकारितेमध्ये धन मिळत नाही, पण मान खूप असतो. त्यामुळे मान नाही, मान आहे पण धन नाही, म्हणून एक पत्रकाराला एक मान सन्मान कुठेतरी समाजामध्ये होत असतो. आणि एवढं करत असताना पत्रकारिता करत असताना निष्पक्ष पत्रकारिता केली पाहिजे.
बाळशास्त्री जांभेकर, मराठी पत्रकाराचे जनक, त्यांचे आज जयंती, तो पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. लक्ष्मी इंग्लिश मिडियम स्कुलच्या वतीने सर्व पत्रकारांना पाचारण करून जो यथाचित स यथोचित सन्मान केला पत्रकार दिनी, त्याबद्दल त्यांचे आभारी आहोत.
सर्वप्रथम आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल तुमच्या विखरणी गावातील लक्ष्मी इंग्लिश मिडियम स्कूल या संस्थेचे मोहनबाबू असतील, आदरणीय वहिनी असतील आणि आपलं सर्व शिक्षक मंडळी, सर्वांचं मी आमच्या पत्र पत्रकार संघाच्या वतीने मी प्रथम स्वागत करतो. पत्रकार दिन का साजरा केला जातो, पत्रकाराचं महत्त्व काय, आता जे जे शिक्षक मंडळ आहे त्यांना सर्वांना माहीत आहे, परंतु तुम्हाला खरोखर माहीत नसेल का पत्रकार हा का म्हणजे समाजाचा घटक काय असतो, पत्रकार हा कोणता स्थान आहे. आता तुम्ही वर्तमानपत्र वाचता का?
अं, उपस्थित सर्व पत्रकारांना आमच्या संस्थेच्या वतीने तसंच गावचे सरपंच ज्योती मोहन शेलार यांच्या सर्वांच्या वतीने पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. News, what is the full form of news? North, east, west and south. म्हणजे आपल्या चारही दिशांमध्ये, चारही दिशांना असलेल्या त्यामधून आपल्याला ज्या काही बातम्या, ज्या काही घडामोडी आपल्याला घर बसल्या मिळतात, तर त्याचं सर्वांचं स-, त्या सर्वांचं श्रेय कोणाला जात असेल तर या पत्रकारांना जाते. आणि आज बातम्या म्हणजे काय, न्यूज किंवा बातम्या म्हणजे काय, किंवा मग पत्रकार म्हणजे काय, ही कन्सेप्ट आज आमच्या मुलांना तुमच्यामुळे मिळाली. म्हणून सर्वप्रथम तुमचे मनापासून आभार आभार मानते.